जळगाव येथील MIDC परिसरात मोरया ग्लोबल केमिकलच्या कंपनीला आज बुधवार 17 एप्रिल रोजी सकाळी 8 वाजताच्या सुमारास आग लागली. यावेळी ही आग इतकी भयानक होती की बाजूच्या कंपनीला ही आग लागल्याने 2 ते 3 कंपन्यांना भक्ष्यस्थानी पडल्या. कंपनीतून विविध प्रकारचे स्फोट होत असल्याने परिसरामध्ये भयाचे वातावरण आहे. दोन कंपन्यांमध्ये ही आग पसरल्याचे दिसून येत आहे. घटनेत करण जगबीर संधू राहणार अमरावती आणि उमेश जगदीश कोळी राहणार यावल यांच्यासह अन्य 2 जण असे 4 जण जखमी झाले आहेत. त्यांच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. घटनास्थळी महानगरपालिका व इतर अग्निशमन दलाचे बंब दाखल होत असून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. MIDC police स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळी दाखल असून नागरिकांच्या मदतीने मदत कार्य करीत आहेत. दरम्यान आग ही शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत असून दोन्ही कंपन्यांचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाल्याची बातमी व्यक्त होत आहे. वेगवेगळ्या प्रकारचे स्फोट होत असल्याने परिसरामध्ये भयाचे वातावरण आहे. दोन कंपन्यांमध्ये ही आग पसरल्याचे दिसून येत आहे. आग वाढत आहे. केसरीराज Live, Jalgaon.
घर भी आहे ना तिकडे?
धरलं, धरलं रे बापा.
अरे धरला ना, तिकून बी धरला ना, पॅक पकडला डायरेक्ट.
मग कोणी असं पाणी हे आणत नाही का ते गाड्या?
पाण्याकडून बी थांबणार नाही.
आल्या ना, आल्या होत्या ना त्या गाड्या बी आलत्या ना.
पाण्याकडून बी थांबणार नाही पडते आग.
हो, कसं हे बाहेर आहे.
पाय दुःख वर आहे.
कसं त्या दुःखामुळे कसं
पाय
तिकडे घर आहे तिकडे, कॉलनी आपली वाली, वाली.
धरते डायरेक्ट पुरं आणलं डायरेक्ट फोटा.
अरे प्रेमराज तुझी कॉलनी ते मागे इकडे कोणते म्हणतात हे?
त्यांनी केमिकलचे ड्रम आहे, केमिकलची कंपनी आहे.
हा?
हा.
MIDC नव्हता दादा, या लो.
पूर्ण MIDC.
ना?
काय मरले असतील त्यात.
MIDC, MIDC.
अरे बाई, फुटल्या फुटताना बाकीचे पहिले असतील, बाकीचे सापडलेले असतील.
अरे कचरे बी त्या कंपनीच्या आजूबाजूला.
अरे ते बाजू सगळे बिमारी नाही आता. ते तिकडली बी गेली कंपनी.
गेली ती कंपनी आता.
बाजूची बी गेली.
अरे कंपनी स्फोट झाला त्या कंपनीचा. हा, केमिकल आहे त्याने.
माणसं गेले असतील तिथे गैरे.
अरे माणसं गैरे जातील हो ती कंपनी.
गैरे मरले असतील.
कंपनी डायरेक्ट.
अरे ते बाजूची बी मारली ना पाय ना, स्पॉट होता ना.
डायरेक्ट बॉम्ब स्पॉट आहे, स्फोट होता ना हो बापा.
कंपनी ती डायरेक्ट शेजारी बी कंपनी की मारी.
अरे गेला नाही ते दुःख पाय तिकडला कंपनीतून निघतो डायरेक्ट.
कंपनी SCP सगळे गेलं.
बाप, पूर्वी पत्र होतं बरं ते.
आणि.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.